एक व्यक्ती एक पद, भाजपमध्ये असलेला अलिखित नियम. पक्षाच्या छोट्या कार्यकर्त्यापासून ते पंतप्रधान पदापर्यंत या नियमाचं पालन केलं जातं. राज्यात गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं दणदणीत विजय मिळवला. ह्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, तर प्रदेशाध्यक्ष असलेले चंद्रशेखर बावनकुळे हे कॅबिनेट मंत्री झाले. तेव्हापासूनच चर्चा होती महाराष्ट्र भाजपला नवीन अध्यक्ष मिळणार. आता निवडणुकीच्या निकालानंतर तब्बल 7 महिन्यांनी महाराष्ट्र भाजपला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळालेत. 1 जुलैला पक्षाकडून नव्या प्रदेशाध्यक्षांची घोषणा करण्यात आली आहे. रवींद्र चव्हाण यांची महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मंगळवारी झालेल्या भाजप राज्य परिषदेच्या अधिवेशनात ही घोषणा करण्यात आली. रवींद्र चव्हाण यांचा कोकण पट्ट्यावर चांगला होल्ड असल्यामुळं आगामी महापालिका निवडणुकांआधी त्यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड होणं महत्त्वाचं मानलं जात आहे. प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांची झालेली नियुक्ती महायुतीतल्या शिंदेंच्या सेनेलाही शह देण्यासाठी महत्त्वाची असल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्र भाजपचे नवीन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण नेमके आहेत कोण, त्यांच्या महाराष्ट्र भाजपच्या अध्यक्षपदापर्यंतचा प्रवास कसा आहे, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. मंगळवारी मुंबईत भाजपच्या राज्य परिषदेचं अधिवेशन पार पडलं. या परिषदेत पक्षाला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळणार हे नक्की झालं होतं. नवीन प्रदेशाध्यक्ष निवडीची जबाबदारी केंद्रीय भाजपनं केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांच्यावर सोपवली होती. त्यांच्या उपस्थितीत सोमवारी प्रदेश कार्यालयात निवडीची प्रक्रिया पूर्ण झाली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मावळते प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह इतरही महत्त्वाचे नेते उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष पदासाठी रवींद्र चव्हाण यांच्याशिवाय इतर कोणाचाही अर्ज न आल्यामुळं त्यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. मराठा समाजातील प्रभावी नेते आणि तळागाळातल्या भाजप कार्यकर्त्यांसोबत दांडगा जनसंपर्क ही रवींद्र चव्हाण यांची ओळख. यासोबतच त्यांची आणखी एक ओळख सांगितली जाते, ती म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खास मर्जीतले नेते. मूळचे मुंबईचे असलेले रवींद्र चव्हाण dombivli विधानसभा मतदारसंघातून 4 वेळा आमदार म्हणून निवडून आले. ते एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री होते, तेव्हा त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी होती. 2024 मध्ये महायुतीनं राज्यात मोठा विजय मिळवल्यानंतर चव्हाण पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्री बनतील असं अनेकांना वाटत होतं. पण आता भाजपनं त्यांना प्रदेशाध्यक्षपदाची महत्त्वाची जबाबदारी दिली आहे. दिलेली कोणतीही जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडणं ही चव्हाण यांची खासियत असल्याचं म्हटलं जातं. त्यामुळंच त्यांना प्रदेशाध्यक्षपद मिळाल्याचं बोललं जात आहे. 54 वर्षीय रवींद्र चव्हाण यांनी आपलं शालेय शिक्षण मुंबईतच पूर्ण केलं, तर पुढील शिक्षण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातून पूर्ण केलं. ते विद्यार्थी दशेतच राजकारणात सक्रिय झाले होते. खरं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून त्यांनी आपली कारकीर्द सुरू केली. रवींद्र चव्हाण यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक जिंकून राजकारणात प्रवेश केला.
32 वर्षांच्या चव्हाण यांना 2002 साली कल्याण भाजपचे उपजिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी मिळाली. पुढे 2005 साली त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर रोड वॉर्डमधून काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून प्रवेश केला. 2007 साली ते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत स्थायी समितीचे सभापती झाले. 2009 साली कल्याण विधानसभा मतदारसंघाचं विभाजन झालं आणि डोंबिवली हा स्वतंत्र विधानसभा मतदारसंघ तयार झाला. भाजपनं 2009च्या विधानसभा निवडणुकीत नव्यानं तयार झालेल्या या डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून रवींद्र चव्हाण यांना संधी दिली. आपल्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत चव्हाण यांनी दणदणीत विजय मिळवला. त्यांनी मनसेच्या राजेश कदम यांचा 61,104 मतांनी पराभव केला. तेव्हापासून डोंबिवलीत रवींद्र चव्हाण यांनी एकहाती वर्चस्व राखलंय. 2009 नंतर रवींद्र चव्हाण यांनी 2014, 2019 आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीत डोंबिवलीतून विजय मिळवत आमदारकीचा चौकार मारला. 2014च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेनेचे उमेदवार दीपेश म्हात्रे यांचा 46,225 मतांनी पराभव केला. त्यावेळी त्यांना 83,872 मतं मिळाली होती. तर 2019च्या निवडणुकीत त्यांनी मनसेच्या मंदार हळवे यांचा 41,311 मतांनी पराभव केला. चव्हाण यांनी या निवडणुकीत 86,227 मतं मिळवली होती. त्यावेळी ते कोकण विभागातून सगळ्यात जास्त मतं मिळवणारे उमेदवार ठरले होते. 2024च्या निवडणुकीत चव्हाण यांनी दीपेश म्हात्रे यांचा पुन्हा एकदा पराभव केला. यावेळी त्यांच्या विजयाचं मार्जिन तब्बल 77,106 मतांचं होतं. चव्हाण यांना 1,23,815 मतं मिळाली, तर म्हात्रे यांना फक्त 46,709 मतं मिळाली होती. डोंबिवली विधानसभा मतदारसंघात रवींद्र चव्हाण यांचा चांगलाच प्रभाव आहे. तिथं त्यांनी अनेक उपक्रम राबवले. गुढीपाडवा शोभायात्रेतील त्यांचा नेहमी सहभाग असतो. त्यांनी 2010 साली डोंबिवलीकर पुरस्काराला सुरुवात केली. विविध क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या डोंबिवलीच्या नागरिकांना हा पुरस्कार दिला जातो. याशिवाय त्यांनी त्यांच्या मतदारसंघात रोज फेस्टिवल, मुलांसाठी किलबिल महोत्सव, कलाक्रीडा महोत्सव, डोंबिवली रेल परिषद आणि डोंबिवलीकर संगीत महोत्सव असे अनेक उपक्रम राबवलेत. चव्हाण यांनी 2014 साली डोंबिवलीत फ्री वायफाय सुविधाही सुरू केली होती. या सगळ्या कामांमुळे चव्हाण यांनी डोंबिवलीतली आपली पकड मजबूत केल्याचं सांगितलं जातं. डोंबिवलीतून सलग 2 वेळा आमदार झाल्यानंतर रवींद्र चव्हाण 2016 साली पहिल्यांदा मंत्री झाले. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्याचवेळी त्यांना रायगड आणि पालघर या जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाचीही जबाबदारी मिळाली होती. 2016 ते 2019 दरम्यान चव्हाण यांच्याकडे महाराष्ट्र सरकारमध्ये बंदरे, माहिती आणि तंत्रज्ञान, वैद्यकीय शिक्षण आणि अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण या 4 खात्यांच्या राज्यमंत्रीपदाची जबाबदारी होती. 2019मध्ये त्यांनी रेकॉर्ड ब्रेक विजय मिळवला आणि ते सलग तिसऱ्यांदा डोंबिवलीचे आमदार झाले. या विजयानंतर त्यांचं पक्षातलं महत्त्व वाढलं होतं.
2020 साली रवींद्र चव्हाण यांची भाजप महाराष्ट्र प्रदेश महामंत्री म्हणून नेमणूक करण्यात आली. 2 वर्षांनी म्हणजेच 2022मध्ये राज्यात सत्ता बदल झाला. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि रवींद्र चव्हाण यांना पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. गेल्या वेळच्या महायुती सरकारमध्ये त्यांच्याकडं सार्वजनिक बांधकाम खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. त्याचवेळी त्यांना पालघर आणि सिंधुदुर्ग या 2 जिल्ह्यांचे पालकमंत्री बनवण्यात आलं होतं. रवींद्र चव्हाण यांचा हा कार्यकाळ चांगलाच गाजला होता. रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या कामावरून त्यांना टार्गेट केलं होतं. राज्याचे बांधकाम मंत्री कुचकामी आहेत अशा शब्दात कदम यांनी चव्हाण यांच्यावर टीका केली होती. त्यांच्या या टीकेला रवींद्र चव्हाण यांनीही जोरदार उत्तर दिलं होतं. रामदास कदम गेल्या 40 वर्षांच्या काळात आमदार, मंत्री म्हणून कोकणचं नेतृत्व करतायत. त्यांनी या काळात विकास कामांचे कोणते दिवे लावले असं चव्हाण म्हणाले होते. महायुतीतल्याच या दोन नेत्यांच्या अशा वक्तव्यामुळे त्यावेळी महायुतीतले वाद चव्हाट्यावर आले होते. महाराष्ट्रातला कोकण किनारपट्टीचा भाग हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, तर ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांचा प्रभाव आहे. आता डोंबिवलीतून येणाऱ्या रवींद्र चव्हाण यांना प्रदेशाध्यक्ष करून भाजपनं ठाणे जिल्ह्यासह कोकणात आपला प्रभाव वाढवण्याच्या दिशेनं पावलं उचलल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे रवींद्र चव्हाण यांचा एकनाथ शिंदे यांच्याशीही राजकीय वाद राहिल्याचं पाहायला मिळालं. 2024च्या लोकसभा निवडणुकीआधी कल्याण डोंबिवलीत भाजप आणि शिवसेनेच्या शिंदे गटात वाद निर्माण झाला होता. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीला भाजपच्या काही नेत्यांनी विरोध केला होता. या नेत्यांमध्ये रवींद्र चव्हाण यांचं नाव आघाडीवर होतं. श्रीकांत शिंदे हे मतदारसंघात मनमानी करत असल्याचा थेट आरोप चव्हाण यांनी केला होता. अखेर देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी केल्यानंतर हा वाद मिटला. त्यामुळं आता चव्हाण यांना प्रदेशाध्यक्ष करून भाजपनं एक प्रकारे शिंदे यांना शह देण्याचा प्रयत्न केला असल्याचंही बोललं जात आहे. भाजपमध्ये रवींद्र चव्हाण यांची ओळख अतिशय शांत आणि संयमी नेता म्हणून आहे. गेल्या डिसेंबरमध्ये पक्षानं त्यांच्याकडं सदस्यत्व मोहिमेची जबाबदारी दिली होती. यात चव्हाण यांना भरभरून यश मिळालं होतं. त्यांच्या नेतृत्वात राबवण्यात आलेल्या मोहिमेत तब्बल 1.5 कोटी लोकांनी भाजपचं सदस्यत्व घेतलं होतं. रवींद्र चव्हाण यांच्या संघटनात्मक पातळीवरच्या या कामामुळेच त्यांची आता भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. रवींद्र चव्हाण यांच्या कामाची मावळते अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही प्रशंसा केली आहे. रवींद्र चव्हाण हे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. पक्ष नेतृत्वानं सांगितलेलं काम ते कोणताही प्रश्न न विचारता अगदी जबाबदारीनं पूर्ण करतात. त्यामुळंच संघटनेत आणि पक्षाच्या नेत्यांमध्ये त्यांना चांगलं स्थान आहे असं बावनकुळे यांनी म्हटलंय. आता सध्या राज्यात महायुतीचं सरकार आहे. भाजपला गेल्या निवडणुकीत मोठा विजय मिळाला आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले.
पण असं असलं तरी प्रदेशाध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण यांच्या पुढचं आव्हान मोठं आहे. त्यांच्यासमोर राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पक्षाची पुनर्बांधणी करण्याचं आव्हान आहे. याशिवाय 2029च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचं महाराष्ट्रात स्वबळावर सत्ता स्थापन करण्याचं ध्येय असल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर रवींद्र चव्हाण यांच्याकडं प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आल्यानं त्यांना यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे असं बोललं जात आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात भाजपची कामगिरी कशी असेल ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.